नमस्कार, मल्लिकार्जुन मोबाईल शॉपीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण जे दिवाळीमुळं आपली जी स्मार्टफोन आपल्या शॉपिंगमध्ये तुम्ही खरेदी केलात आणि जो उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्ही आमच्या मोबाईल शॉपीला दिलात, त्याबद्दल मी आपलं खूप खूप धन्यवाद. आणि असंच तुम्ही आमच्यावरती प्रेम ठेवा आणि दिवाळी संपली तरी काळजी करू नका तुम्ही. दिवाळीची ऑफर अजून आमच्याकडे सुरू आहे. आमच्याकडे सर्व कंपन्यांचे, ब्रँडेड कंपन्यांचे स्मार्टफोन आपल्याकडे उपलब्ध आहेत, जसं की सॅमसंग आहे, मोटोरोला आहे, रेडमी आहे, तसंच त्यासोबत सॅमसंग पण आपल्याकडे उपलब्ध आहे. नवीनमध्ये म्हटलं रिअलमीमध्ये नवीन नवीन मॉडेल आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि एवढंच नाही तर आपल्या इथे खरेदी केल्यानंतर तुम्हाला दिवाळीचं खास गिफ्ट ऑफर पण तुम्हाला त्यासोबत भेटणार आहे. त्यासोबत तुम्हाला एकशे एक रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्ही स्मार्टफोन तुम्ही ह्याच्या फायनान्सवरती पण तुम्ही खरेदी करू शकताय व त्यासोबत तुम्ही एकशे एक रुपयामध्ये पण तुम्ही तुमचा आवडता स्मार्टफोन तुम्ही घेऊन जाऊ शकताय. असे आपल्याकडे खूप खूप सारे धमाकेदार ऑफर सुरू आहेत आणि असंच आमच्यावरती प्रेम राहू द्या. आणि ही ऑफर संपलेली नाही आहे, अजून आपल्याकडे दिवाळीची ऑफर सुरू आहे आणि तुम्ही दिवाळीची खरेदी आमच्या मोबाईल शॉपिंगमध्ये करा, हीच विनंती.